श्रीस्वामी समर्थ मित्रांनो घरात भरभराट होत नाही तर यामध्ये पंचवीस कारणे गरीबाचे कारण ठरू शकतात प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो यानंतरही काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात खूप मेहनत करून ते श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात परंतु त्याचे हे स्वप्न पूर्ण होत नाही यामध्ये अनेक कारणे असतात जी माणसाला समजत नाहीत कारण ती त्याला माहीत नसतात वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दारिद्र्यता राहते आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो मित्रांनो आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे फारच गरजेचे आहे असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही आणि त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो ला यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्याच सवयी खरं तर आपल्या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो जर तुम्ही तुमच्या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागते आणि तुमच्या जीवनात धनप्राप्ती सुरू होईल जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आज आपण या व्हिडिओद्वारे अशा पंचवीस महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो चला तर मग जाणून घेऊयात घरात गरिबी येण्याची मुख्य कारणे कोणती आहेत पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहू असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा नंबर एक आंघोळ करण्याच्या ठिकाणी मूत्र विसर्जन करणे जर तुम्ही जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी मूत्र विसर्जन करतात तर हे तुमच्या घरात गरिबी येण्याचे कारण ठरू शकते नंबर दोन दातांनी नखे कापणे जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबाच्या अंधारात जगतात दातांनी नखे कापणे फारच अशुभ मानले जाते असे केल्याने धनहानी होते आणि व्यापारात प्रगतीचे मार्ग हळूहळू बंद होतात नखे नेहमी योग्य यंत्रानेच कापावीत आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो नंबर तीन तुटलेल्या चपला घरात ठेवणे असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपल्या ठेवलेल्या असतील तर यामुळेही गरिबी येते त्यामुळे घरात तुटलेल्या चपला ठेवू नयेत थे� जर तुटलेल्या चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे असे न केल्यास लक्ष्मी नाराज होतात आणि घरात गरिबी येते नंबर चार शमशानभूमीत मोठ्याने हसणे जर कोणी व्यक्ती शमशानभूमीत मोठ्याने हसतो तर हे शंभर पापांच्या बरोबरीचे मानले जाते की शमशानभूमीत हसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो त्यांचे कुटुंब दुःखात बुडालेले असते अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता आणि गरिबी घेरते नंबर पाच झाडाखाली मूत्र विसर्जन करणे अनेक लोक जाणते अजाणतेपणाने झाडाखाली मूत्र विसर्जन करतात पण असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते विशेषतः पिंपळ वड नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मूत्र विसर्जन करणे किंवा अस्वच्छता पसरवणे अजिबात योग्य नाही असे म्हटले जाते की या झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो तिथे अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचेच नुकसान होते असे नाही तर यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो त्यामुळे आपण या झाडांचा सन्मान करावा आणि त्याची स्वच्छता राखावी नंबर सहा डाव्या पायाने पॅन्ट घालणे डाव्या पायाने पॅन्ट घालू नये असे केल्याने राहू आणि केतू अशुभ फळ देऊ लागतात डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्प्रभाव कमी होतो डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने घरात दरिद्रता येण्याची शक्यता असते नंबर सात घरात कचरा ठेवणे घरात कचरा ठेवणे योग्य मानले जात नाही असे मानले जाते की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होतात आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात जर घरात कचऱ्याचा ढीक असेल तर तो फक्त वातावरणच खराब करत नाही तर गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे खूप शुभ मानले जाते हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते नंबर जवळ मलमूत्र विसर्जन करणे मित्रांनो स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते त्यामुळे त्याच्या जा जवळ मलमूत्र विसर्जन करू नये असे मानले जाते जा की यामुळे घरात गरिबी येते म्हणूनच स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय बनू नये मलमूत्र विसर्जन करण्यासाठी वेगळ्या जागेची जा व्यवस्था करावी जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल नंबर नऊ अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे हे केवळ आरोग्यासाठी अपायकारक नाही तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकताही आणते त्यामुळे बिछाणा नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे जर बिछाणा अस्वच्छ झाला जा तर तो वेळोवेळी नीट स्वच्छ करावा तुम्ही बिछाण्याची चादर बदलू शकता आणि त्याऐवजी स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता असे केल्याने केवळ तुमचे आरोग्य चांगले राहील तर तुमचे घरचे वातावरणही चांगले राहील आणि आनंददायी राहील नंबर दहा घरात कोळ्याची जाळे असणे घरात कोळ्याची जाळे असणे ही उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते त्यामुळे घरात कोळ्याची जाळे असू नये घरातील कोळ्याचे जाळे वेळोवेळी साफ करावे नंबर अकरा नळातून पाणी गळणे जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्यामागचे कारण नळातून पाणी गळणे असू शकते असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी गळते तिथे संपत्ती टिकत नाही जर तुमच्या घरातही नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्धा किंवा सेल सोडण्याची चूक कधीही करू नका अशा छोट्या गोष्टीकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी थांबेलच आणि घरात सकारात्मक आणि समृद्धीही राहील नंबर बारा वासना आणि रागाने भरलेल्या असणे जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्याच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते नेहमी वासनामध्ये अडकल्याने लक्ष कामात लागत नाही त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते जो व्यक्ती रागात असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी होते त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो नंबर तेरा महिलांनी बसूनच केस बांधावे शास्त्रानुसार महिलांनी ने केस नेहमीच बसूनच बांधावेत उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दारिद्र्यता येण्याची शक्यता वाढते त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावेत हे केवळ शुभच असते तर घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मकता टिकून ठेवण्यास मदत करते नंबर चौदा घरात पूजा न करणे ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात गरिबी येते अशा अनेक घरांची उदाहरणे आहेत जिथे पूजा केली जात नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडते अशा घरांमध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळे कोणतेही काम यशस्वी होत नाही तुम्ही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे हे खूपच महत्त्वाचे आहे तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता याने काहीही फरक पडत नाही पण पूजा केलीच पाहिजे नंबर पंधरा संध्याकाळी झोपणे संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते असे म्हटले जाते की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात असे म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात एकदा तरी येतात जर यावेळी कुणी झोपलेले दिसले तर माता लक्ष्मी नाराज होतात त्यांची नाराजी हळूहळू घरात गरिबी आणि अशांतता आणते त्यामुळे यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामांवर लक्ष केंद्रित करावे हे अधिक शुभ आणि फलदायी ठरते नंबर सोळा पुरुषांनी चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत लांब केस अनेक प्रकारांच्या समस्याचे कारण बनू शकतात कधीकधी हे केस अन्नाद्वारे शरीरात जातात त्यामुळे अनेक आजार होऊ शकतात शास्त्रानुसार चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवसांचे केस वेळोवेळी केस कापावे वेळोवेळी केस कापणे केवळ आरोग्यासाठी चांगलेच नाही तर ते शुभही मानले जाते नंबर सतरा उलट झोपणे मित्रांनो अनेक लोक उलट झोपण्यास आराम मानतात पण त्यांना हे माहीत असले पाहिजे की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते नंबर अठरा रात्री पाणी उघडे ठेवणे मित्रांनो रात्रीच्या वेळी पिण्यासाठीचे पाणी उघडे ठेवणे योग्य नाही ते झाकून ठेवावे जेणेकरून ते स्वच्छ व सुरक्षित राहील नंबर एकोणीस मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विजवणे मित्रांनो तुम्ही नेहमीच वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की मेणबत्ती अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विजवू नये असे केल्याने अशुभ मानले जाते नंबर वीस खोटी शपथ घेणे मित्रांनो खोटी वचने किंवा खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी वाढतात ही सवय जीवनात अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते नंबर एकवीस रात्री झाडू लावणे मित्रांनो रात्रीच्या जा वेळी झाडू लावणे अनुषित मानले जाते असे केल्याने घरातील समृद्धी आणि सुख शांती नष्ट होते नंबर बावीस लसूण कांद्याची साल जाळणे मित्रांनो काही महिला लसूण आणि कांद्याच्या साली चुलीमध्ये जाळून नष्ट करतात पण असे करणे योग्य नाही यामुळे घरात अन्नाची बरकत कमी होते नंबर तेवीस साधू आणि फकीर यांचा अपमान करणे जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नये असे मानले जाते की यामुळेही तुमच्या घरात गरिबी येते साधू आणि फकीर यांना काहीतरी दान द्यावे आणि दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये असे मानले जाते की कधी कधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्याचा अपमान केला तर याची शाप तुमच्यावर लागू शकते आणि घरात गरिबी येऊ शकते नंबर चोवीस चादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे जुन्या काळात लोक म्हणायचे चादर पाहून पाय पसरावेत म्हणजे पाय तितकेच पसरावा जितकी लांब चादर आहे म्हणजेच चा खर्चही तितकीच करा जितकी तुमची कमाई आहे जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केलात तर हे तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो आणि त्यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादित ठेवा जेणेकरून आर्थिक तंगी आणि संवर्षापासून बचाव होईल नंबर पंचवीस पालकांचा अपमान करणे एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही जर तुम्ही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर यामुळेही तुमच्या घरात गरिबी येऊ शकते शक्य तितके तुमच्या पालकांचा आदर करा तर मित्रांनो ही माहिती व्यक्तींच्या हितांचा विचार करून देण्यात आलेली आहे जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टीचा तुमच्या जीवनात अवलंब करा आणि जीवनात सुख समृद्धी आणा मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ